उपवासाचे 10 टेस्टी पदार्थ बघतोय. सगळे पदार्थ कमीत कमी तेलात सोडा इनो न वापरता बनवले आहेत. मुख्य म्हणजे ह्यातील एकही पदार्थ तळलेला नाहीये, तरी सुद्धा खूपच टेस्टी लागतात आणि झटपट बनतात. गोडाने सुरुवात करूया. तर पहिला पदार्थ आहे पौष्टिक मखाण्याची खीर. कढईत चमचाभर तूप गरम करून ह्यात हे मखाणे घालूयात. लो टू मीडियम गॅसवर हे मखाणे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे. गॅस मोठा करायचा नाही. तूप जास्त चालत नसेल तर मखाणे भाजायला ह्यापेक्षा कमी तूप घातलं तरी चालेल. साधारण 5-6 मिनिटांनंतर बघू शकता असे मस्त कुरकुरीत झाले की गॅस बंद करायचा आणि हे दुसऱ्या भांड्यात काढून थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यात घालून जरा दरदरीत वाटून घ्यायचं. 8-10 मखाणे मी बाजूला काढून ठेवलेत, ते नंतर घालूया. तर हे बघा, खूप बारीक वाटायचं नाही, असे थोडेफार तुकडे राहिले पाहिजेत. मखाणे भाजले त्याच कढईत साईसकट पाव लिटर दूध गरम करायला ठेवलंय. ह्यात हे वाटलेले मखाणे घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेते. थोडेसे केशर दुधात भिजवलेले ते ह्यात घालूया. केशर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. मंद गॅसवर हे छान उकळतंय तोपर्यंत दुसरीकडे अर्धा चमचा तुपात थोडेसे ड्रायफ्रुट्स हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेते. हे बघा, करपू न देता असे इतपत तळले की खिरीत घालून घ्यायचे. मिक्स करताना साईडचं काढून आतमध्ये घ्यायचं. 5-6 मिनिटांनंतर 2 चमचे साखर घालूया. साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. साखर घातल्यानंतर 2-3 मिनिटात गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर ह्यात वेलची पावडर आणि बाजूला ठेवलेले मखाणे घालूया. थोडीशी वाफ केल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त रबडीसारखी उपवासाची खीर तयार. ही मखाणा खीर चवीला तर छानच लागते, पण पौष्टिक आहे, त्यामुळे एरवी सुद्धा बनवून खाऊ शकतो. थंड गरम कशीही छानच लागते. आपला दुसरा उपवासाचा पदार्थ आहे साबुदाण्याचं खमंग थालीपीठ. तर त्यासाठी मी इथे 1 वाटी साबुदाणा नेहमीप्रमाणे रात्रभर भिजवून घेतला आहे. हे बघा, साबुदाणा असा पटकन स्मॅश झाला पाहिजे, इतपत भिजवायचं. यात घालूया उकडून साल काढलेला एक बटाटा. बटाटा उकडून पूर्णपणे थंड करून घ्यायचा. त्यानंतर असा किसून घेतला की थालीपीठ छान थापता येतं. आणखी यात घालूया मिक्सरला जाडसर वाटलेली मिरची, 2 चमचे भाजलेला शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ, थोडासा लिंबाचा रस आणि कोथिंबीर घालून असं हाताने स्मॅश करत मळून घ्यायचं. म्हणजे ह्यातील साबुदाणा थोडासा फुटला जाऊन चिकटपणा येतो. पाणी वगैरे घालायचं नाही. लिंबाचा रस आणि बटाटा ह्यातच ह्याचा छान गोळा होतो. ह्यात घातलेली कोथिंबीर, लिंबाचा रस कोणाला उपवासात चालत नसेल तर नका घालू. असा छान गोळा झाला की फक्त 4-5 मिनिटं याला झाकून ठेवायचं. 5 मिनिटांनंतर लगेच थालीपीठ बनवायला घेऊया. तर एखादं कॉटनचं कापड ओला करून पिळून घ्यायचा, त्यावर असा पाण्याचा हात लावून थालीपीठ थापून घ्यायचं.
गरज वाटेल तेव्हा हात पाण्यात बुडवायचा. आपल्या आवडीप्रमाणे पातळ जाड थालीपीठ थापून घ्यायचं. साबुदाणा व्यवस्थित मऊ भिजलेला असेल तर अगदी सहज थापलं जातं. बोटांनी व्यवस्थित करून घेते. थालीपीठ आहे म्हणून मध्ये असा एक होल करून घ्यायचा. त्यानंतर तव्यावर थोडंसं तेल किंवा तूप लावून ह्याप्रमाणे रुमाल दोन्ही हाताने पकडून गरम तव्यावर थालीपीठ घालून घेते. वरून तेल तूप आवडीप्रमाणे घालायचं आणि फक्त 1 मिनिटासाठी ह्यावर झाकण ठेवते. गॅस लो टू मीडियम असावा. 1 मिनिटानंतर झाकण काढायचं, पण थालीपीठ अजून थोडंसं शिजू द्यायचं. साधारण 3-4 मिनिटातच एक साईडला व्यवस्थित शिजलं की पलटी करायचं. पलटी करायची घाई करायची नाही, कच्चा असेल तर तुटू शकतो. ह्यावर 1 मिनिटापेक्षा झाकण दिलं तर थालीपीठ मऊ होतं, त्यामुळे 1 मिनिटातच झाकण लगेच काढून घ्यायचं. कुरकुरीत थालीपीठ आवडत असेल तर थोडा जास्त वेळ शेकायचं, मऊ आवडत असेल तर एखाद मिनिट आधीच तव्यातून काढायचा. Sabudana thalipith असं दोन्हीकडून खरपूस भाजला गेला की काढून घ्यायचा. मस्तपैकी उपवासाचं थालीपीठ तयार. आता उपवासाचा तिसरा पदार्थ बघतोय. त्यासाठी एक रताळ स्वच्छ धुवून सालीसकट त्याचे असे थोडे जाडसर काप करून घेतले आहेत. पॅनमध्ये चमचाभर साजूक तूप गरम करून त्यात हे रताळ्याचे काप घालायचे. रताळे कापल्यानंतर 2 मिनिटं पाण्यात ठेवलेले, त्यानंतर व्यवस्थित पाणी निथळवून मग तुपावर परतायचे. थोडेसे आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्सचे काप पण घालूयात. 1 मिनिट परतलं की ह्यावर झाकण देऊन शिजवायचं. गॅस एकदम कमी ठेवायचा. 2 मिनिटांनंतर ह्यात पाव वाटी गूळ घालूया. रताळ तसं गोडच असतं, खूप जास्त गूळ घालायची गरज नाही. आपल्याला गोड किती आवडत आहे त्या अंदाजाने गूळ वापरायचं. मिक्स केलं की झाकण देऊन आणखी थोडा वेळ शिजू द्यायचं. गूळ घातल्यापासून 2-2.5 मिनिटांनंतर बघूया. रताळ असं शिजलं की गॅस बंद करायचा. खूप जास्त वेळ गूळ शिजवला तर कडक होईल, त्यामुळे गूळ मेल्ट झाला की गॅस बंद करायचा. गुळाचा जसा कलर असेल तसाच कलर येतो. ह्यात हवं तर तुम्ही वेलची पावडर पण घालू शकता. मस्तपैकी झटपट आणि टेस्टी रताळ्याचे काप तयार. आता चौथा उपवासाचा पदार्थ बघतोय. तर त्यासाठी मी 2 वाटी बटाटे उकडून सोलून त्याच्या अशा फोडी करून घेतल्या आहेत. बटाटा पूर्णपणे थंड करायचा, म्हणजे भाजी छान सुटसुटीत होते. यात घालूया अर्धी वाटी वाफवलेले शेंगदाणे. फोडणीसाठी पॅनमध्ये घालूया 2 चमचे तेल. तेल जरा तापलं की मिक्सरला जाडसर वाटलेली मिरची आणि 3-4 कढीपत्त्याची पानं घालायची. मंद गॅसवर हे कलर बदलेपर्यंत परतायचं.
मिरची अशी लालसर झाली की यात घालूया उपवासाला चालतं ते मीठ आणि थोडी कोथिंबीर. उकडलेला शेंगदाणा बटाटा घालून व्यवस्थित परतून घ्यायचं. पाव चमचा साखर पण घालायची, म्हणजे भाजी अजून छान लागते. आता यावर झाकण ठेवून एक वाफ आणायची. 2 मिनिटातच आपली चमचमीत बटाट्याची उपवासाची भाजी तयार. शेवटचा अर्धा मिनिट गॅस थोडासा वाढवायचा, म्हणजे मस्त खमंग भाजी होते. परत एकदा सांगते, उपवासाला बऱ्याच ठिकाणी कढीपत्ता, कोथिंबीर, जिरं खाल्लं जातं, पण ज्यांच्याकडे हे नाही चालत त्यांनी जिरं, कढीपत्ता, कोथिंबीर नाही घातली तरी चालेल. ही बटाट्याची भाजी तुम्ही उपवासाचा डोसा किंवा घावणसोबत खाऊ शकता किंवा अशीच नुसती चमच्याने खाल्ली तरी खूप मस्त लागते. उपवासाच्या दिवशी टिफिनला देण्यासाठी एकदम मस्त. आता उपवासाचा पाचवा पदार्थ बघतोय, तो म्हणजे उपवासाचा जाळीदार मौसूद डोसा, तोही सोडा इनो न वापरता. तर त्यासाठी मी ते वाटीभर Bhagar निवडून 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून 4 तास पाण्यात भिजत ठेवलेली. 4 तासानंतर Bhagar किंवा वरई चाळणीवर ओतून संपूर्णपणे निथळवून घ्यायची. आधीच धुवून घेतलेली आहे त्यामुळे परत धुवायची गरज नाही. 2 मिनिटं निथळवून घेतली की लगेच मिक्सरच्या छोट्या भांड्यात घालून त्यात अर्धा उकडलेला बटाटा घालायचा आणि पाणी न घालता मिक्सरला वाटून घेते. थोडंसं फिरवलं की मग ह्यात 3-4 चमचे पाणी घालून पुन्हा मिक्सरला फिरवून असं स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं. Bhagar व्यवस्थित भिजली असेल तरच बारीक वाटली जाईल, त्यामुळे कमीत कमी 2 तास तरी Bhagar पाण्यात भिजली पाहिजे. ह्यात घालूया फक्त चवीनुसार मीठ. 2 मिनिटं व्यवस्थित फेटून घ्यायचं. सोडा वगैरे घालायची अजिबात गरज नाही. असं छान फेटलं की मस्त डोसे तयार होतात. असं इतपत पातळ असावं. नॉनस्टिक पॅन गरम करून त्यावर थोडंसं तेल किंवा तूप लावून टिश्यू पेपरने असं पसरवून घ्यायचं. पहिला डोसा थोडा छोटाच घालायचा, गॅस कमीच असावा. अलगदपणे असं पसरवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती सुंदर जाळी पडली आहे. थोडा जवळून दाखवते. कमी गॅसवर याला अर्धा ते 1 मिनिट झाकण देऊन शिजवायचं. 1 मिनिटानंतर झाकण काढून आवडीप्रमाणे तेल तूप लावायचं आणि हे आपोआप सुटायला लागलं की मग पलटी करायचं. तुम्ही बघू शकता दुसऱ्या साईडने तर अजून छान जाळी पडली आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून झालं की डोसा तव्यातून काढून घ्यायचा. तुम्ही बघू शकता किती लुसलुशीत डोसे तयार झाले आहेत. आधी दाखवलेली शेंगदाणा बटाट्याची भाजी किंवा गोड दह्याबरोबर एकदम मस्त लागतं. नक्की घरी ट्राय करून बघा. आता उपवासाचा सहावा पदार्थ बघतोय, तो म्हणजे केळ्याचे चटपटीत काप. 5च मिनिटात शिजतात.
त्यासाठी मी इथे एक कच्चं केळं घेतलं आहे. केळाची अशी सालं काढून काप करून घ्यायचे. खूप पातळ न कापता थोडेसे जाडसरच कापायचे. काप केल्यानंतर 2-3 मिनिटं पाण्यात बुडवून ठेवते, तोपर्यंत मसाला बघूया. तर हे बघा, मी घेतलाय 1 चमचा फक्त मिरची पावडर. उपवासाचा आहे त्यामुळे मसाला न घेता फक्त मिरची पावडर घेतली आहे. यात घालूया चवीनुसार मीठ. उपवासाला चालत असेल तर थोडासा आल्याचा किस घालायचा. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा लिंबाचा रस घालून मिक्स करून घेते. केळीचे काप पाण्यातून काढून पूर्णपणे निथळून मग हे ह्याला लावून घ्यायचं. लिंबाचा रस घातल्याने हे काप छान चटपटीत होतात. आपल्या आवडीप्रमाणे लिंबू रस कमी जास्त घालू शकता. थोडीफार साखर घातली तरी चालेल. आता हे फक्त 5 मिनिटं मुरत ठेवूया. तोपर्यंत मी इथे थोडीशी Bhagar मिक्सरला अशी बारीक वाटून घेतली आहे. कच्चीच Bhagar मिक्सरला लावलेली. तुम्ही विकतचं भगरचं पीठ वापरू शकता. ह्यात पण थोडंसं मीठ आणि मिरची पावडर घालायची. हाताने मिक्स केलं की केळ्याचे काप ह्यात घोळवून घ्यायचे. केळी शिजायला फार वेळ लागत नाही, त्यामुळे केळी पातळ न कापता थोडेसे जाडसरच कापायचे. पण अगदीच कुरकुरीत हवे असतील तर मग पातळ कापा. असं कोटिंग करून डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवलं तर दुसऱ्या दिवशी सुद्धा चांगले राहतात. पॅनमध्ये थोडंसं तेल घालून हे काप ह्यात घालायचे आणि शॅलो फ्राय करायचे. थोडंसं तेल माझ्याकडून जास्तच पडले, ह्याच्यापेक्षा कमी तेल घातलं तरी सुद्धा हे केळ्याचे काप व्यवस्थित शिजतात. झाकण वगैरे न देता मंद गॅसवरच शिजू द्यायचं. अगदी 2च मिनिटात एक बाजू व्यवस्थित भाजली गेली की पलटी करून घ्यायचं. उपवासाचे आणखीन भरपूर सारे पदार्थ आपल्या चॅनलवर आहेत, जसं की साबुदाण्याची खीर, उपवासाचा बटाटा वडा, साबुदाणा वडा, उपवासाचा उपमा, उपवासाची भाजी भाकरी, इतकंच काय उपवासाचे उकडीचे मोदक सुद्धा आहेत. त्याचबरोबर उपवासासाठी हेल्दी ड्रिंक्स सुद्धा आहेत. सगळ्या रेसिपी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेतच, किंवा मग यूट्यूबवर Upvasache padarth बाय Aruna Jamdare असंही तुम्ही चेक करू शकता. दोन्ही साईडने 2-2 मिनिटं शिजवलं. केळीचे काप असे मऊ शिजले की गॅस बंद करायचा. झटपट केळीचे काप तयार. गरम गरम खाल्ले की छान कुरकुरीत लागतात. पुढचा उपवासाचा पदार्थ आहे तो म्हणजे हलका फुलका वरईचा भात आणि शेंगदाण्याची आमटी. पहिल्यांदा वरी तांदळाचा भात बघूयात. त्यासाठी पॅनमध्ये अर्धा चमचा साजूक तूप गरम करून त्यात पाव चमचा जिरे घातले आहेत. तुम्ही तुपाऐवजी तेल वापरलं तरी चालेल. जिरे फुलले की त्यात घालूया 1 वाटी निवडून 2-3 पाण्यात स्वच्छ धुतलेली Bhagar, किंवा ह्याला उपवासाचा तांदूळ पण म्हणतात. 1.5 ते 2 मिनिटं Bhagar तुपावर छान परतली की मग ह्यात गरम पाणी घालायचं. तर 1 वाटी भगरसाठी मी 3 वाटी गरम पाणी घातलंय. थंड पाणी घालायचं नाही. गरम पाणी घातलं की Bhagar छान फुलते.
चवीनुसार मीठ घालून थोडंसं मिक्स केलं की ह्यावर झाकण ठेवून मंद गॅसवर शिजवूया. Bhagar शिजते तोपर्यंत आमटीसाठीचं वाटण बघूया. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेऊया 3 हिरव्या मिरच्या, 1 वाटी खमंग भाजलेले शेंगदाणे आणि पाव चमचा जिरे घालून पाणी न घालता मिक्सरला हलकसं जाडसरच वाटून घेतलंय. 5 मिनिटांनंतर Bhagar चेक करूयात. तर हे बघा, गरम पाणी घातल्याने अगदी 5-6 मिनिटातच Bhagar शिजली आहे. असा बोटाने भगरचा दाणा दाबून बघायचा, मऊ झाला की गॅस बंद करायचा. घेतलेलं 3 वाटी पाणी एकदम बरोबर झालंय, पण कोणाला अजून मऊ Bhagar आवडत असेल तर त्याप्रमाणे गरम पाणी वाढवायचं. आता हे झाकण ठेवून साईडला ठेवून देऊया आणि आता उपवासाची आमटी बघूयात. तर कढईत 1 ते 1.5 चमचा तेल किंवा साजूक तूप गरम करून पाव चमचा जिरे आणि उपवासाला चालत असेल तर 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची. तयार केलेलं शेंगदाण्याचं वाटण घालून फक्त अर्धा मिनिट मंद गॅसवर परतलं की लगेच थोडंसं पाणी घालायचं. आता ही उपवासाची आमटी आपण संपूर्णपणे पाण्यातही शिजवू शकतो, पण आमटी छान चटपटीत व्हावी त्यासाठी मी 1 ग्लास भरून ताक घातलेला आहे. व्यवस्थित ढवळून घ्यायचं. ताकाऐवजी उपवासाला जर कोणाकडे चिंच किंवा कोकम चालत असेल तर ते सुद्धा घालू शकता. ताक घातल्याने आमटीला चव तर छान येतेच, शिवाय पचायलाही चांगली. थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा चमचा साखर घालते. शक्यतो ह्याला कमी गॅसवरच उकळी आणायची. आपल्याला आमटी किती घट्ट पातळ आवडते त्यानुसार पाणी आणि ताक वापरायचं. चवीनुसार मीठ घालून कमी गॅसवर 5 ते 6 मिनिटं आमटी उकळवून घ्यायची. अशी 5-6 मिनिटं कमी गॅसवर आमटी उकळली की गॅस बंद करायचा. थोडीशी आंबट गोड चवीची ही उपवासाची शेंगदाण्याची आमटी नुसती प्यायला पण मस्त चटपटीत लागते. यातील ताक बिलकुल स्किप करू नका, ताकामुळेच ह्या आमटीला छान चव येते. आपला पुढचा पदार्थ अगदी 5 मिनिटात बनणार आहे. त्यासाठी मी इथे एक कच्चा मोठा बटाटा साल काढून असा जाडसर किसून घेतला आहे. बटाट्यात स्टार्च असतं, त्यामुळे 2-3 पाण्यात हलक्या हाताने धुवून घ्यायचा. असा जरा जाडा किस पडला पाहिजे. 2-3 पाण्यात बटाटा धुवून झाल्यानंतर फक्त 2 मिनिटं चाळणीवर निथळून घ्यायचं. पॅनमध्ये 2 चमचे साजूक तूप घालून त्यात अर्धा चमचा जिरे आणि एक बारीक चिरलेली मिरची घातली आहे. आणखी यात घालूया 7-8 कढीपत्त्याची पानं आणि 2 चमचे भाजलेला शेंगदाण्याचं कूट. खूप जास्त नाही, फक्त अर्धा ते 1 मिनिटं मंद गॅसवर परतलं की लगेच यात बटाट्याचा किस घालायचा. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर घालून छान मिक्स करून घेते. मंद गॅसवर थोडा वेळ झाकण देऊन शिजवायचं. 3 ते 4 मिनिटातच बटाटा शिजतो. हे बघा, खूप जास्त शिजवला किंवा बटाटा अगदी बारीक किसला तर गच्चा होईल. आता पुन्हा यात चमचाभर दाण्याचं कूट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया.
शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर 1 मिनिटातच गॅस बंद करायचा. अगदी झटपट होणारा सगळ्यांचा आवडीचा बटाटा किस तयार. आणखी चटपटीत बनवायचा असेल तर लिंबाचा रस देखील घालू शकता. आपला पुढचा उपवासाचा पदार्थ आहे एक थेंबही तूप न वापरता पौष्टिक आणि टिकाऊ गूळ शेंगदाण्याचे लाडू. तर त्यासाठी लोखंडी कढई गरम करून एक मोठी वाटी शेंगदाणे भाजून घेते. वजनाने हे शेंगदाणे पाव किलो आहेत. शेंगदाणे वाटीने मोजून घेतले म्हणजे गुळाचं प्रमाण अचूक घेता येतं. इथे अगदी महत्त्वाचं म्हणजे शेंगदाणे मंद गॅसवर खरपूस भाजून घेणे. जर कच्चे राहिले किंवा करपले तर लाडूंची चव पूर्णपणे बिघडेल, त्यामुळे थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण शेंगदाणे मंद गॅसवर भाजायचे. लोखंडी कढईत शेंगदाणे अगदी मस्त भाजले जातात. साधारण 7-8 मिनिटात बघू शकता हलकीशी सालं निघायला लागली की गॅस बंद करायचा. शेंगदाणे संपूर्ण थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. तर हे शेंगदाणे मी सालीसकटच मिक्सरला लावते. कोणाला शेंगदाण्याची साल काढायची असेल तर तसंही करू शकता, पण शेंगदाण्याच्या सालीत पौष्टिक गुणधर्म असतात, त्यामुळे शक्यतो सालीसकटच वापरा. तर सुरुवातीला अर्धे शेंगदाणे घातले, त्यानंतर गूळ घालते. तर गूळ किती घ्यायचा? 1 वाटी शेंगदाण्यासाठी बारीक चिरलेला 0.75 वाटी गूळ घ्यायचा, म्हणजे गोडी बरोबर होते. आणि गूळ घेताना असा नरम बघून घ्यायचा, म्हणजे तूप न घालता सुद्धा लाडू वळले जातात. अर्धे शेंगदाणे गुळाच्या वर घालते, म्हणजे मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटलं जाईल. जर फक्त गुळच आधीच घातला तर कधी कधी मिक्सरच्या भांड्यात फक्त गुळच फिरत राहतो, शेंगदाणे वरच्या वरच राहतात. तर मिक्सर चालू बंद करत हे वाटून घ्यायचं. मी हलकसं रवाळ वाटून घेतलंय. तर खूप जास्त बारीक पीठ केलं तर हे लाडू टाळ्याला चिकटतात. थोडीशी वेलची पावडर यात घालूया, म्हणजे चव छान येते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता यात तूप वगैरे न घालता ओलसरपणा आलेला आहे. घेतलेला गूळ छान नरम आहे, त्यामुळे बाइंडिंगसाठी जराही तुपाची आवश्यकता नाही. पण कोणी जर गूळ थोडासा कडक किंवा भरभरीत असतो तो वापरलात तर मग तुम्हाला तूप घ्यावा लागेल. पण तरी सुद्धा लाडूची चव आणि पौष्टिकपणा वाढवण्यासाठी एखाद चमचा साजूक तूप घेऊ शकता. अजिबात भरभरीत नाही किंवा चिकट सुद्धा नाही, एकदम परफेक्ट झालंय. त्यामुळेच मी परत परत सांगते की गूळ चांगला वापरायचा. आपल्याला लाडू किती छोटा मोठा हवा आहे त्याप्रमाणे लाडू वळायचे. जसं हाताने दाबतोय तसं शेंगदाण्यातील तेल निघतंय. गुळातील ओलसरपणा आणि शेंगदाण्यातील नॅचरल ऑइल ह्यातच हे लाडू छान बनतात. असा हातात लाडू खेळवला की आणखीनच तेलकट होतो. जराही तेल तूप न घालता मस्त असे चमकदार लाडू तयार होतात. त्यामुळे आधीच तूप घालू नका, अंदाज घ्या मगच घाला. जराही तूप नाही तरी सुद्धा मस्त मऊसूत होतात. ह्यातील तुम्हाला कुठला पदार्थ जास्त आवडला ते कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.